सुबह सवेरे लेकर तेरा नाम प्रभु, करते हम शुरू आज का काम। सांसों की सरगम गाए सुस्वागतम, सांसों की सरगम गाए सुस्वागतम, शुभ स्वागतम, शुभ स्वागतम।
शेवटचा मांडवी बीटातला नवभारत साक्षरता अंतर्गत जो आपण मेळावा घेत आहोत, तर हा आमचा तालुक्यातला शेवटचा मेळावा.
डोकरे जेहे की बी मै सोडू तन 5 वाजे डोकरे मला सापडे तर मै शाळाम कोय जाऊ कहा तन मार अगला डोकरे डोकरे दवडणारा तन मार शाळा रोय गई. एहके करता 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 पहिला बी आवली ती तवय डोंगरी शाळा के आम्हा काय नाही गईला, आम्ही बी नाही जाऊ. पण मै आखलं ताई मै जाई नाही, मार माटी राती जा नाही दी. तवय मॅडम आखलो राती कार्यक्रमच नाही से, आम्ही दिहारीत जा पडी. तन आमरो गावा जी सरपंच हे, पोलीस पाटील हे, माने दादा ती आखलो दिहारी तुम्हाला जात पडी बाई, नाहीतर आम्हा तुम्हाला गाडी गाडी जागजे.
असाक्षरांना नवसाक्षर करायचे हा जो काही कार्यक्रम शासनाने राबवलेला आहे, खरं तर शासनाचा हेतू हा खूप चांगला आहे. जे अशिक्षित राहून गेले, असाक्षर आहे, त्यांना अंकाचं आणि शब्दांचं ज्ञान व्हावं, जेणेकरून एक गरीब शेतकरी असेल त्याची कुठं फसवणूक व्हायला नको, त्याला थोडंफार हिशोब करता आला पाहिजे, थोडंफार वाचता आलं पाहिजे, इथपर्यंत त्यांना शिकवावं या हेतूने शासनाने हा कार्यक्रम राबवला.
काही कामाचं नाही. मित्रांनो, ज्ञानावर गर्व करू नका, अभिमान ठेवू नका. कधी कधी एखादा निरक्षर माणूस सुद्धा आपल्याला शिकवून जात असतो. म्हणून अहंकार, अभिमान अलगद बाजूला टाकून द्या. जर कधी वाटतच असेल, ज्ञान भक्ती कर्माच्या मार्गाने लागूया, अनेक निरक्षरांना साक्षर करूया. आणि हे काम फक्त यांचं त्यांचं नाही, हे आपलं आहे, हे आपलं आहे आणि आपलंच राहणार आहे, कारण हा विश्वास आपल्यावर आहे.
आई, माझ्या शाळेचा वेळ झाला. मी बुटकी सोबत शाळेत जाणार आहे, बुटकीला सोबत घेऊन. जा बेटा, सांभाळून जायचं. हो. बुटकी, ओ बुटकी, बुटकी.
काय वा?
चाल शाळामा जासू.
आज मैं नहीं आवती, मारा खेतम काम से.
चाल वा.
नहीं आवती, आज काम से.
चाल वा.
नहीं आवती मैं.
चाल.
नहीं आवती.
बुटकी शाळामा आवसे किनी, बुटकी शाळामा आवसे किनी, मारी पाटी नी है ने मार पुस्तक नी है, मारी पाटी नी है ने मार पुस्तक नी है, तिना शाळामा मेनी आवती, बुटकी शाळामा आवसे किनी, बुटकी शाळामा आवसे किनी.
बुटकी.
आया खेते मुकले ने बाप गुवाल्या मुकले, आया खेते मुकले ने बाप गुवाल्या मुकले, तिना शाळामा मेनी आवती, बुटकी शाळामा आवसे किनी, बुटकी.
तुम्हाला
आया मैं शाळा में घरात राय.
अत्रे बेटा.
हो. आया, भूक लाग रही है, काय से?
कोले रांद्रीचा.
जे काय से आया ये कागद?
भैया कागद पोपटी आपने.
जे तुम्हार नोकरी से तो का फाड़ दे दी.
चला, आम्ही शहर में जाता काम करने, खेत में भी काम से जा.
चल.
चाल. कुठं रे जो बैरू रे?
अरे, वही हूँ मैं.
हो, ते राम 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 राम.
राम.
तिने काय करी तू?
कुछ नहीं, नौकरी पे हूँ. तू क्या कर रहा है?
मी काही नाही, शहर में काम करने जाई.
सीख लेता तो आज भी तू भी मेरी तरह आता, गाड़ी में घूमता. तो हम बचपन में साथ में खेलते थे, लेकिन तू पढ़ते पढ़ते स्कूल छोड़ दिया.
तुम्हाला हॅट्सऑफ आहे की अशा परिस्थितीमध्ये तुम्ही इतकं सुंदर काम करत आहात. शहरात तर सगळे कामं करतात, भौतिक सोयी सुविधा सगळं उपलब्ध असतं, पण आज जी तुम्ही ज्या परिस्थितीत काम करतायत की जिथं येण्या जाण्याची परिस्थिती आहे, राहणं एवढ्या याच्यामध्ये सगळं काही नेणं आणणं म्हणजे खरं तर बघितलं तर खूपच दुर्गम या वातावरणात तुम्ही लोक काम करत आहात. आणि खरं तर तुम्ही खूप मोठा वर्ग सुरू असल्याचा फोटो मला कोणी टाकला असेल? वाळवके सर.
आमच्या या परिसरात नवीनच, पण त्यांचं गुण कौशल्य मी साहेबांशी या एक महिना सहवास लाभला, पण साहेबांचं असं एक चाकोरीबद्ध आणि व्यवस्थितपणा आणि अचूकपणे कसं असावं.